राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हाच्या सोबत अजितदादांच्या जनसन्मान यात्रेला मिळणारा अभूतपूर्व प्रतिसाद, लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या तमाम भगिनी ज्या पद्धतीने रक्षाबंधन करून दादांना आशीर्वाद देतात, त्याच्यामुळे <clears throat> नैराश्य आलेले काही मंडळी जाणीवपूर्वक सर्वोच्च न्यायालयामध्ये काही युक्तिवाद करण्याचा प्रयत्न करतात. माझा आत्ताच सर्वोच्च न्यायालयातील वकिलांशी नुकतं संभाषण झालं. काल तो सर्वोच्च न्यायालयामध्ये मुद्दा मांडण्यात आला. येत्या बुधवारी त्या संदर्भामध्ये सुनावणी आहे. आम्हाला विश्वास आहे की आमचे ज्येष्ठ विधिज्ञ आम्ही जो निर्णय घेतला तो कायद्याच्या कसोटीवरती त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि म्हणूनच निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत म्हणून घड्याळाच्या चिन्हासह आम्हाला मान्यता दिलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की ज्यावेळेला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होईल त्यावेळेला गुणवत्तेच्या बळावरती आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळेल.
सर.